sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली तालुक्यातील वारगाव येथील खवले मांजराची तस्करी करून विकण्याच्या प्रयत्नात असलेल्या पाच जणांना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. तसेच एक खवले मांजर व महिंद्रा पिकअप गाडीही त्या संशयित आरोपींकडून ताब्यात घेण्यात आली आहे. ही कारवाई रविवारी करण्यात आली. या कारवाईमुळे कणकवली वनविभागामुळे खवले मांजराची होणारी तस्करी रोखली आहे. वन अधिकाऱ्यांना खवले मांजर विक्रीसाठी घेऊन काही लोक वारगाव येथे एका धाब्यावर येणार असल्याची खबर मिळाली होती. त्यानुसार वनक्षेत्रपाल संरक्षण व अतिक्रमण निर्मूलन सावंतवाडी व वनक्षेत्रपाल कणकवली यांच्या अधीनस्थ कर्मचारी यांच्या पथकाने सापळा रचला. त्यात संशयित आरोपींची नावे विशाल विष्णू खाडी राहणारा कणकवली, संदीप तानाजी घाडी राहणारा मुटाट देवगड, गिरीधर लहू घाडी राहणारा मुटाट देवगड, गुरुनाथ धोंडू घाडी राहणारा मुटाट देवगड यांना ताब्यात घेतले व त्यात एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. सावंतवाडी येथील उपवन संरक्षक नवाकिशोर रेड्डी, कोल्हापूर येथील दक्षता पथकाचे विभागीय वन अधिकारी सनी वाघमोडे, सहाय्यक वनरक्षक सावंतवाडी सुनील लाड, वैभव बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल संरक्षण व अतिक्रमण निर्मूलन सावंतवाडी सचिन शिरतुरे, महेश पाटील, वनपाल सावळा कांबळे, सर्जेराव पाटील, धुळू कोळेकर, वनरक्षक प्रमोद जगताप, विष्णू नरळे, सचिन पाटील, सिद्धार्थ शिंदे, सुखदेव गवळे, ब्रह्मकुमार भोजने, कोमल करकुड, दीपाली पाटील व इतर वनकर्मचारी यांनी केली.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.